नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा शेवटचा अध्याय, म्हणजेच अध्याय चाळीसावा, ज्याचं नाव आहे इंद्राने केलेल्या सोमयागास सर्व नाथांचे आगमन, नाथांचा आशीर्वाद. तर चला मग सुरू करू. चरपटी नाथाने इंद्रास जिंकले आणि त्याचे वैभव मातीमोल केले. इंद्राने ते फार मनाला लावून घेतले. त्याने मग बृहस्पतीला चरपटीनाथाचा हा विस्मयपूर्व चमत्कार सांगितला. त्याचे वय जरी लहान आहे तरीही तो सूर्यासारखा प्रतापी आहे. हरिहरादींचा त्याने पराजय केला. त्याला वाताकर्षण विद्या अनुकूल आहे. त्याच्या पुढे देवदानव निर्बळ आहेत. हे महाबळ नाथपंथास कसे काय मिळाले हे कळतच नाही. तरीही यावर उपाय करावा आणि ती विद्या मिळविण्यासाठी कृपा करून कौशल्य वापरावे व ही विद्या साध्य करावी का पृथ्वीवर त्याच्या घरी जाऊन त्याचे समाधान करून त्यांचे दासत्व स्वीकारावे. यासारखे प्रयत्न करून त्यांची भेट घेतली तरी ते नाथपंथी सदा तेजस्वीपणाने वागतात. त्यांच्याबरोबर रानोमाळ हिंडून आपल्या कार्यासाठी फिरावे. त्यांना त्याचे कारण सांगावे. अपार भूमी हिंडल्यानंतर कोणे काळी ते विद्या देतील आणि त्यामुळे देवमंडळी सामर्थ्यवान होतील. पण हा विपर्यास घडून येईल. मी येथे काळजीपूर्वक हे स्थान रक्षण केले आहे. तसेच मला अमरपुरी सोडून जाणे जमणार नाही. यावर बृहस्पती म्हणाला, तू तेथे जाण्यापेक्षा सोमयज्ञ कर आणि त्यांनाच येथे बोलाव. ते येथे आल्यानंतर नाथांच्या ठिकाणी भक्ती दाखवून त्यांच्या ठिकाणी मोह उत्पन्न कर आणि आपले कार्य साधून घे.
हे ऐकून इंद्र आनंदित झाला. तो म्हणाला, पण कोणाला बोलाविण्यास पाठवू? यावर बृहस्पती म्हणाला, हे इंद्र महाराज, उपरिचर हा अष्टवसूंतील मच्छिंद्रनाथाचा पिता आहे. उपरिचर हा त्यास घेऊन येईल. त्यास तू बोलावून यज्ञकार्याचा उद्देश सांगून अमरपुरीत आला असता त्याचा गौरव करून समाधान द्यावे. त्यायोगे तो नवनाथांसह येईल. हे बोलणे ऐकून इंद्रास समाधान झाले. त्याने उपरिचरास बोलावले व तो म्हणाला, माझ्या मनात सोमयज्ञ करावयाचा आहे, तरीही विमान घेऊन जा आणि मच्छिंद्रनाथासह नवनाथांना घेऊन या, म्हणजे त्यांच्या हस्ते मी सोमयज्ञ करीन. उपरिचराने अवश्य म्हणून तो विमानात बसला व तो बद्रिकाश्रमी मच्छिंद्रनाथापाशी गेला. त्याला तेथे गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, कानिफनाथ, गोपीचंद, जालंधर, अडभंगनाथ इत्यादी नाथमंडळी दिसली. अशा ठिकाणी आपल्या पित्यास पाहताच मच्छिंद्रनाथाने नमस्कार केला. मग सगळ्यांच्या मध्ये बसून उपरिचराने इंद्राचा निरोप दिला आणि हे कार्य करण्यासाठी त्यांचे मन वळविले व समाधानी केले. नंतर जालंधरनाथ, कानिफनाथ, चौरंगीनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, अडभंगीनाथ, गोपीचंद राजा अन्नजोगी विमानात बसले. गौड बंगाली हेलपट्टणी विमान आले. त्यावेळी गोपीचंदाने आपल्या आईस बरोबर घेतले. नंतर वडवाळ गावी वटसिद्ध नागनाथास घेतले. गौतमी तेरी भरतरीला घेतले. ताम्रपर्णीच्या काठावर अवंती नगरीत चरपटीनाथ होता, त्यासही विमानात घेतले. नंतर पुण्यमान देशातील विटागावी ते विमानाने आले व त्यांनी रेवणसिद्धास बरोबर घेतले. अशा प्रकारे नवनाथ विमानात एकत्र झाले व चौऱ्याऐंशी सिद्धासहित ते अमरपुरीस आले. विमान येताच त्यास इंद्र सामोरा गेला. त्यांचा गौरव करून पाया पडला. आदराने त्यांना आपल्या घरी नेऊन स्व आसनावर बसवून त्याने त्यांची षोडशोपचारे पूजा केली. नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला विचार त्याने सर्वांना सांगितला. यज्ञ कोठे करावा हे विचारले. मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी विचार करून सिंहल द्वीपामध्ये अटव्य नावाचे अरण्य आहे, त्या ठिकाणी शीतल छाया, अन्नपाणी भरपूर आहे आणि तेच यज्ञासाठी योग्य स्थळ आहे असे सांगितले. नंतर इंद्राने तेथे जाऊन यज्ञस्थळ पाहिले, यज्ञाची तयारी केली आणि आपल्या स्त्रीसह यज्ञ करण्याची, बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांनी यज्ञात आहुती टाकण्याची कामे विभागणी केली. ते अरण्यात किलोतळेच्या सरहद्दीजवळ होते. त्यावरून तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली. मच्छिंद्रनाथाने उपरिचर वसूस त्या दोघांना घेऊन येण्यास सांगितले. ते दोघे आल्यानंतर त्यांना तेथे ठेवून घेतले. मच्छिंद्रनाथाने मीननाथाकडून विद्याभ्यास करवून घेतला. मच्छिंद्रनाथाच्या अधिपत्याखाली सोमयज्ञाची सुरुवात झाली. त्यावेळी बृहस्पतीने इंद्रास सांगितले, आपण यज्ञास बसू नये, त्याऐवजी उपरिचर वसूस बसवावे. त्याप्रमाणे उपरिचर वसूच्या हातात इंद्राने यज्ञकंकण बांधले व यज्ञास बसविले. मी देखरेखीचे काम करीन असे सांगून देखरेख ठेवू लागला. जी काही वस्तू लागेल ती ताबडतोब तो आणून देत असे. त्याने या सेवेत कमतरता ठेवली नाही. त्याची ही कार्यतत्परता पाहून सर्व नाथ मंडळी त्याच्यावर प्रसन्न झाली. मच्छिंद्रनाथ ज्यावेळी मीननाथाकडून विद्याभ्यास करून घेत होता त्यावेळी इंद्र मोराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर बसून राहत होता.
तेव्हा त्याने वाताकर्षण विद्या आत्मसात केली. ती प्राप्त होताच इंद्रास फार आनंद झाला. सोमयाग एक वर्ष चालला होता. तोपर्यंत मीननाथाचा अभ्यास मच्छिंद्रनाथ घेत होता. यज्ञाची सांगता होताच मच्छिंद्रनाथ अग्रपूजेस बसला. यथासांग पूजा केल्यावर इंद्राने इतर नाथांची पूजा केली व सर्वांना वस्त्रे भूषणे देवून त्यांची स्तुती केली. सर्व नाथ त्यानंतर सुवर्णासनावर बसले. तेव्हा इंद्र तेथे आला आणि हात जोडून क्षमायाचना करू लागला. तो म्हणाला, माझ्याकडून एक फार मोठा अन्याय झालेला असून आपण मला त्याबद्दल क्षमा करावी. अन्याय हा की मीननाथास मच्छिंद्रनाथ शिकवीत असता ती सर्व विद्या मी गुप्तपणे शिकलो आहे, परंतु कृपा करून आपण मला वर देऊन ती फलद्रूप करावी. इंद्राचे हे चौर्य कृत्य ऐकून सर्व नाथ रागावले आणि त्यांनी त्यास शाप दिला की तू कपटीपणाने आम्हास येथे आणलेस आणि विद्या चोरून शिकलास, पण ती फलद्रूप होणार नाही, ती निष्फल होईल. उपरिचर वसू व बृहस्पती यांनी अनेक प्रकारे प्रार्थना केली आणि नाथांना आनंदित केले. इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने आणि अतिशय कष्टाने साध्य केलेली विद्या त्यास प्राप्त व्हावी म्हणून काहीतरी उपाय करावा अशी देवादिकांनी विनंती केली. हे सर्व ऐकून नाथ म्हणाले, याबद्दल इंद्राने बारा वर्षे तपश्चर्या करावी, नाथपंथांचा छळ करू नये, म्हणजे त्यास ही विद्या फलद्रूप होईल. उशाप दिल्यानंतर सर्व नाथ विमानात बसले व पृथ्वीवर आले आणि पूर्ववत तीर्थयात्रा करू लागले. यावेळी मच्छिंद्रनाथाच्या बरोबर किलोतळा व मीननाथही होते. मैनावतीस हेलपट्टणास पोहोचविले. मीननाथाचे सिद्ध शिष्य तीन झाले होते.
त्या सर्व नाथांची फाटाफूट होऊन ते वेगवेगळी ठिकाणी तीर्थयात्रा करू लागले. इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्षे तपश्चर्या केली. मंत्रयोग करतेवेळी तो जे पाणी सोडी त्या पाण्याचा प्रवाह वाहत वाहत भीमरथीस मिळाला. त्या प्रवाहास इंद्रायणी असे नाव पडले. याप्रमाणे बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो अमरपुरीस गेला. नवनाथ शके सतराशे दहा पर्यंत प्रकटपणे तीर्थयात्रा करीत होते. मग ते स्वस्थानी जाऊन गुप्त झाले. आणि या ठिकाणी सर्व नाथांचे चरित्र सफल संपूर्ण झाले आहे आणि अध्याय चाळीसावा समाप्त झाला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण श्री शिवलीला अमृत कथासार या ग्रंथाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.